आणि नियमाचं पालन सर्वांनी करायचं आहे. सोडा गाड्या सोडा. एकोणसाठ सोडायचं आहे.
शाहिदभाई मुलाने यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नातेपुतेकर शामराव देशमुख यांच्या शुभ हस्ते. शाहिदभाई मुलाने,
सोडा बापू गाड्या सोडा. एकोणसाठ सुटतो या मैदानातला. पाठीमागं साठ आहे. दोनच गट खाली राहिले. सत्तर वाले गाड्या झुपलेत का बघा. सत्तरचे बैलगाडी मालक झुपा गाड्या झुपा. रामभाऊ, ही सगळे फालुदावाले इतक्या पुढं का आले ती? ती सगळी का आले ती इथं सगळे पुढं का आले ती? ती घ्या ना त्या सगळ्या गाड्या मागं तिकडं.
सुटला एकोणसाठ सुटला आणि एकोणसाठ.
महादेव माने मोठवाडी सरपंच, धनाजी वाघमोडे चाकोरे यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष असं स्वागत आहे. लढत अतिशय सुंदर. अय बाहेर आली गाडी, लक्ष द्या.
जयेश मस्कर बदलापूर यांच्याकडून या ठिकाणी किरण ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडून घ्यायचं आहे.
घ्या लावून घ्या, साठ लावून घ्यायचा.
एकोणसाठचा निकाल पेंडिंग आहे. निकाल कॅमेऱ्याकडे गेलेला आहे. दोन्ही अँगल चेक करून या ठिकाणी निकाल दिला जातो एकोणसाठ साठी. गाड्या क्रमांक एकोणसाठचा निकाल. एकोणसाठचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र जान्हवी किरण वाघमोडे थिरवंडी माळशिरस यांचा घरचा साज या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी साहिलभाई अतार यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलं आयोजक कमिटीच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे. सडा साठ सडा एक लाख तेजाबाई ग्रुप.